पद्धतीने मी भारतीय जनता पार्टीचा पदाधिकारी देखील आहे आणि निश्चय मुरली अण्णा मोहोळांनी खूप चांगलं काम केलेलं आहे. त्यांच्या कारकिर्दीमध्ये ते नगरसेवक देखील होते. त्यांनी कोथरूड खूप चांगल्या पद्धतीने डेव्हलप केला. त्याच पद्धतीने ते महापौर जेव्हा झाले त्या त्यावेळेस नेमका कोरोनाचा काळ देखील आला होता, पण त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने तो कोरोनाचा पूर्ण काळ जो आहे तो सांभाळला, लोकांची खूप सेवा केली त्या काळामध्ये. त्याच पद्धतीने आज मेट्रोसारखं मोठं जाळं हे देखील मुरली अण्णा मोहोळ यांच्यामार्फत होत आहे.
मी नीताताई ढवाण, मी बारामतीवरून आले. मोदी साहेबांच्या सभेसाठी आलो आहे आणि अ, आम्हाला मोदी साहेबांचं अबकी बार चारसो पार हे स्वप्न पूर्ण करायचं आहे आणि मी अ, सुनेत्रा वहिनींसाठी का सुनेत्रा वहिनींना मत देणार आहे. सुनेत्रा वहिनींना मत म्हणजे विकासाला मत. आमच्या अजितदादांनी आजपर्यंत बारामतीचा खूप विकास केलेला आहे आणि त्यामुळं आमचं मत म, सुनेत्रा वहिनींना आहे.
रेसकोर्सच्या इथं मोदींच्या सभा सभेसाठी आलेलो आहेत आणि बरेचसे बी जे पीचे कार्यकर्ते, महायुतीचे कार्यकर्ते दिसत आहेत आपल्यासमोर. तर त्यांचं मत जाणून घेऊया घेऊया की आज काम लोक का सभेला आलेत.
आपल्या सगळ्यांना कल्पना आहे, गेल्या दहा वर्षामध्ये मोदी साहेबांनी जे काम केलं ते काँग्रेसच्या पन्नास वर्षामध्ये त्यांनी सत्ता जी भोगली त्याच्यापेक्षा जास्त काम केलेलं आहे. देशाचा विकास व्हायला पाहिजे, देशाचं नाव विश्वामध्ये चांगलं व्हायला पाहिजे. परदेशामध्ये भारत आज पाचव्या क्रमांकावर आहे आणि आपल्याला सांगायला आनंद होतो की पुण्यासारख्या शहरासाठी मोदी साहेबांनी अनेक चांगल्या प्रकारचा निधी दिला. पी एम पी एलसाठी सहाशे बसेस दिल्या इलेक्ट्रॉनिकच्या, त्याच्यानंतर काय उड्डाणपुलांसाठी निधी दिला, पुण्याचं जे एक्सटेन्शन एअरपोर्ट आहे त्याच्यासाठी दिले, पुण्यामधनं लोणावळ्यापर्यंत जाण्यासाठी लोकलचं काम त्यांनी केलं.
मी समृद्धी ढवण, अ, उपाध्यक्ष बारामती विद्या बारामती शहर विद्यार्थी काँग्रेस. अ, आम्ही इथे सगळे वहिनींना सपोर्ट करायला आलो आहे. आमची सगळी यंग जनरेशन वहिनींसोबत आहे, कारण आमचं सगळ्यांचं मत विकासाला आहे.
आणि तुम्हाला सुनेत्रा वहिनीच का पाहिजे?
सुनेत्रा वहिनी नेहमीच आमच्या यूथचा विचार करतात, म्हणून आम्हाला सुनेत्रा वहिनी पाहिजेत.
साठी खूप काही केलेलं आहे. मेट्रो केली, महिलांच्या सुविधा, रेशनिंग मोफत आहे आणि देशाच्या विकासासाठी मोदीच हवे.
मी मेघराज माने, बारामती शहर राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस शहर अध्यक्ष. तर मला तर नाही वाटत की कधी कोणत्या विद्यार्थिनीला काय अडचण आहे हे पाहिलं आहे कधी. तर आम्हाला यावेळेस संसद रत्न नको, आम्हाला आमचे विद्यार्थ्यांची माऊलीच हवी आहे. अबकी बार सुनेत्रा पवार.